आम्ही आता घरी. चलो चलो, ये चलो. चला, झोपलंय माझं.
सुमित.
हा.
सुमित आला.
सुमित, सुमित, चला.
नाही, मग आंबा काम होतं ना. आपण ढाळे आणलेत रानातून. आम्ही आलो ना, आता लगेच भेट झाली आपाची.
आम्ही ओळखलं नाही काय तुला बाई? आणि आपण ती. आणि मी ओळखलंच नाही तिला. नाही बाबा ओळखलं.
तिकडे येतो का इकडे?
चला की तिकडेच तुम्ही बी. चहा पाया, चहा पाया, चहा पाणी पिऊन या. चला.
हात पाय धुतो की.
बरं.
पोरगी.
ताईच्या शेजारी कार्यक्रम होता, त्यांची पण ओळख आहे आम्हाला. बोलवलं होतं त्यांनी, पण काय येणं झालं नाही. आता आला, इथं अंधार आहे सगळा ताईच्या घरी. मऊ.
काय झालं?
माझ्या आधी येऊन बसलास मऊ तू, माझ्या आधी येऊन बसलास.
काय आणले ढाळे बाबा, ढाळे बघा केवढे आणले तर. बघ तुझ्यासाठी ढाळे बघ केवढे आणले तर.
लागल बरं का?
नाही लागत ते बाबा.
तोंडाला लागेल.
भिजवावं लागतील त्याला. भिजवते.
तोंडाला.
पिल्लू, तो का पाणी बघ काय आणलंय.
आता ओळखी.
आप्पा.
आता ओळखी.
बघ ढाळे आणलेत.
बघा कसं हसतं मला.
खायचे का तुला? हं? बारीक बारीक करून, बारीक करून. हे निब्बर आहे. पाणी पाजलं होतं तरी इथं.
काकू म्हणजे होती इकडे कशी आहेत नाही?
नंतर येते म्हणा सकाळी, आता नाही. अंधार पडलाय आता.
कुठं अंधार आहे?
हा, बाहेर.
समजा उजेडच आहे की इथून तिथून.
काय असं तरी पण सकाळी येते आता. अरे बाबा, ती दिलाय ना तुला.
शिवानी.
नवरा बी आलता की इथं.
कधी?
बघा इथल्या कार्यक्रमाला.
काय होय.
कस काय? शिवानीचा?
काय हो?
काय म्हणलं ते?
आणि इकडं कस काय ते?
त्याची बहीण आलती.
हा.
हा.
कुठला?
हा?
कुठला पाहुणा ते?
देवळाचे.
देवळीचे.
काय म्हणले मग?
देत पण तिकडं काकूला घरी.
हम्म.
हा, घरी नेऊन चहा पाणी केलं.
हम्म.
मग काय आणि हे तोंडात घालायले काय ते?
आम्हाला तसलंच लागत आहे खेळायला, खेळणे ना आम्हाला.
मी इथून गेलो किती आली.
हा.
कोण कोण करते, कोण कोण स्वयंपाक झाला ना व.
ते आता काकू लागली म्हणाला अडचण त्यांची समजी.
येते म्हणा सकाळी आता. क्लॅप क्लॅप. बाबा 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 बाबा. जेवायला इथं आहे कोशिंबीर, इथं आहे ढाळी, इथं वांग्याची भाजी. तेवढीच आहे का?
जलेबी आहे.
त्यात वरण आहे.
इथं आहे वरण आणि भाकरी.
हे देऊ का? हे असं ताट तुला वांग्याचं.
हळू बोला तुम्ही जरा, तुमचा आवाज लय मोठा आहे बाबा. मोठे होता तुम्ही तिला. हा.
दही देऊ का वाटीमध्ये?
ज्योती, ठेव.
होय?
जेवण करून घ्या आपण.
काय म्हणायचे, वाटीत दही देऊ का?
जेवतानाच खायचं असतंय.
गट बिडी आहे का कधी?
हाय गट.
एवढी ढाळी आणली तर.
वत गजू त्याच्यात आणि घे ढवळून.
नुसती मलाई आहे बघ हे.
मग असू दे की, मग काय झालं?
गट म्हणलं की नुसती मलाई आहे.
कसलं आहे ते टाकलं.
टाका.
पाणी असलं की ते कसं ते खावडत नाही ते, मग ते किसन बस.
बस झालं, लय झालं.
काय दही टाकण्याची परत आहे की?
हाय ना, हाय म्हणून खायचं.
गच असं.